नमस्कार, मी शुभांगी आणि परत एकदा खूप खूप स्वागत तुमचं आपली शुभांगी ब्लॉगमध्ये. तर आजचा दिवस तुम्हाला सगळ्यांना आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. तर खूप खूप स्वागत तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज ना मी प्राथमिक आरोग्य केंद्रात चालली आहे. आमच्या शेजारच्या आरूच्या मम्मी राहतात त्या तुम्हाला मी बऱ्याच वेळेस ब्लॉगमध्ये दाखवले आहे. तर त्यांनी बोलवले आहे मला ब्लड चेकिंगसाठी. तर तिथं काय काय असणार आहे मी तुम्हाला दाखवते, तेव्हा तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, खूप छान व्हिडिओ असणार आहे. तर चला. तर आमच्या घरापासून 1 किलोमीटर अंतरावर आहे ना, पाण्याच्या टाकीजवळ आहे ना प्राथमिक आरोग्य केंद्र आहे, तिथे आली आहे मी. त्यांनी सांगितलं शूटिंग करा तुम्ही, परंतु आमचे चेहरे वगैरे दाखवू नका, आम्हाला शूटिंगमध्ये बोलता येणार नाही. परंतु माझा उद्देश हा आहे की सर्वसामान्य जनतेला सरकारने आपल्यासाठी ज्याही सोयी सुलभता उपलब्ध करून दिलेल्या आहे ते आपल्याला समजल्या पाहिजे. तर आरूच्या मम्मीने मला सांगितलं होतं तुम्ही या चेकिंगला, तुमचं फक्त ब्लड चेक करू आणि ब्लड चेक केल्यावर तुमच्या शरीराचे सर्व रिपोर्ट्स येतील, त्याच्यावरनं तुम्हाला कुठली ट्रीटमेंट घ्यायची कुठले नाही हे तुम्हाला सगळं समजेल. तर हे बघा इथं थोडे थोडे नागरिक तुम्हाला दिसत असतील. तर इथे सर्व फ्रीमध्ये मिळतं, गोळ्या औषधं वगैरे. तिथले आजूबाजूचे आसपासचे नागरिक येतात. हे बघा इथं गोळ्या औषधं मेडिसिन वगैरे आहे ठेवलेलं. त्याच्यानंतर इथे या नर्स वगैरे बसलेले आहे, त्यांनी मला इकडे पण औषधांचे टॅबलेटच्या काही साठा आहे, इकडे पण औषध वगैरे ह्या रूममध्ये ठेवलेली आहे. तर त्यांनी मला शेजारच्या रूममध्ये नेलं ब्लड चेकिंगसाठी आणि नंतर माझं ब्लड त्यांनी चेकिंगसाठी घेतलं.
शूटिंग
हॅलो.
हो दिसतं.
आज तरी आम्हाला EDTA register भेटेल का?
मग पॅक करा अंगठा मला सगळं.
कोणी बोलू तुम्हाला द्यायचे का नाही एवढंच? कुठून बोलू म्हणजे तुम्हाला द्यायचे का नाही? मी करू ना कटार मोरे. तुम्ही मला ओळखत नाही का? बरं, मग कोणाला ओळखत? हा.
एक लांब श्वास घ्या.
घालू ना, घालू ना, 100%. काय पाहिजे ते खायला सांगा. कधीपर्यंत? आज भेटेल का नक्की? नक्की नक्की जाऊ खायला आपण, नक्की जाऊ.
मग सोडा.
चला द्या मला. तुम्ही येणार आहात का आज?
खूप हळू टोचलो, समजलं सुद्धा नाही.
बरं बरं, चालेल, या मग.
हात वरती दाबून ठेवा.
कोणाकोणाचा हात जड असतो ना, खूप दुखतं, पण काहीच कळलं पण नाही बरं का मला.
हे कशाचं लसीकरण हो?
रक्त चेक करायचं.
रक्त चेक होतं इथं.
ब्लड काळं आहे का हो माझं?
नाही, तसंच राहतं.
चांगलं असलं उलट त्याचा HB चांगलं.
हां का?
त्या व्यक्तीचा फोन नंबर सांगा ना.
माझा ना 9822.
98 58.
माझा फोन ना प्रॉब्लेम झाला थोडा, तर मग मिस्टरांचा सांगते, चालेल ना?
हां.
98. तर ब्लड टेस्ट केल्यानंतर त्यांनी माझा मोबाईल नंबर घेतला, कारण मोबाईलवर रिपोर्ट येणार असतात ना, आणि आपलं थायरॉईड, ब्लड म्हणजे शुगर याचे सगळे रिपोर्ट याच्यामध्ये येणार असतात. तर ही टेस्ट माझी एकदम फ्रीमध्ये झाली. 55. तुझं का हे झालं का, नर्सिंग झालं तुमचं दोघींचं?
नाही, आम्ही BSc MLT हे लॅबचं प्रयोगशाळा.
हो का?
लॅबचा कोर्स त्यांचा वेगळा, आमचा वेगळा.
अच्छा. मग तुम्हाला आता इथे परमनंट जॉब का?
नाही, कॉन्ट्रॅक्च्युअलच आम्हाला.
बरं आहे, पण मग एक्सपिरियन्स येतो ना आपल्याला.
एक्सपिरियन्स होऊन जातो बरोबर.
थोडं थोडं याच्यावर ना मग पुढे करता येतं. आणि BHMS कुठल्या कॉलेजला केलं तू?
मी ॲक्च्युली मी मुंबईची आहे.
हो का?
हां, मी मुंबईला शिकलेली. माझं सगळं माहेर मुंबईचं आहे. लग्न करून सिन्नरला आलेली.
हो का? मग इथे दिलेलं आहे का सिन्नरला?
सिन्नरला दिलेलं.
अच्छा. या आरुषा मम्मीसोबत आमच्या घरी या.
हो हो, नक्की.
झालं का सर्व?
हो, झालं.
हो, हात
ती पावती जपून ठेवा, 2 दिवसांनी रिपोर्ट भेटेल. शक्यतो सोमवारीच येऊन जा.
बरं बरं, चालेल चालेल, ठीक आहे.
पण चालू नाही.
काय करते?
कॉटन.
हां, BP तिकडे त्यांच्यामध्ये.
BP पण चेक करायचा होतं मला. तिकडे का?
हो हो, इकडचं झालं.
झालं का इथलं? Okay, thank you.
ती पावती जपून ठेवा.
हो हो,
हे घेऊन जा, त्यांना द्या. तसंच करा.
हे राहून असतो.
बाबा आले होते काल खूप. बाबा तिथून केस पेपर काढून घेऊन या.
जाऊ आता. या मावशी भेटल्या. मावशी, नाव काय तुमचं?
नंदा. नंदा.
नंदा. तेव्हा यांना चहाचा चटका बसलाय. तर चहा पिता पिता आहे ना त्यांच्या सुनबाईने गरम गरम चहा दिला. आता तिने बिचारीने काय मुद्दाम दिला नसेल, पण लहान बाळ आलं मध्ये आणि चहा त्यांच्या अंगावर सांडला. तर बघा, आपल्याला सगळ्याच महिलांना गरम गरम चहा प्यायला लागतो, तर आपण चहा पिताना थोडी काळजी घेतली पाहिजे, हे मी तुम्हाला सांगू इच्छिते याच्यातनं. बघू तुम्हाला अजून कुठं भाजलंय.
तुमचं काय काय करायचं?
ते बघा, यांच्या मांडीला पण बराच मोठा चटका बसलाय. तर इथे थोडे थोडे लोक प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये येत आहे काही ना काही आपल्या प्रॉब्लेम, आजारपण, त्याच्यावर औषध घेण्यासाठी.
ते काढून
तर चहा म्हटल्यावर आपल्याला एकदम कडक लागतो, सगळ्याच बायकांना कडक कडक चहा प्यायला लागतो. मी पण थोडा जरी गार चहा असला ना परत गरम करून घेते, पण आता इथून पुढे मी पण काळजी घेत जाणार आहे आणि तुम्ही पण काळजी घेत जा. चहा थोडा थंड करून पित जा किंवा गरम प्यायचंच असेल तर काळजीपूर्वक पित जा.
तर इथं मी रोहिणीला थोडी सर्दी होती, रोहिणीने सांगितलं होतं आई मला पण गोळ्या घेऊन या, तर मी रोहिणीसाठी पण गोळ्या घेऊन चालली इथनं. Thanks दीदी. हा, प्राथमिक आरोग्य केंद्रातून येत असतानाच मध्ये मला हे मंदिर भेटलं स्वामी समर्थांचं. स्वामी समर्थांचं मंदिर आत्ता तुमच्या शिवाजीनगरमध्ये हे नवीनच झालं आहे. तर इथे मी दर्शनाला आली आहे. तर खूप छान, खूप सुंदर मंदिर आहे. तर म्हटलं चला तुमच्यासोबत पण ह्या मंदिराचं सर्व शूट शेअर करूया आणि तुम्हाला पण दर्शन घडूया श्री स्वामी समर्थ महाराजांचं. चला तर मग मंदिरात दर्शनासाठी. तर मंदिराच्या बाहेर इथे छान तुळशी वृंदावन वगैरे आहे. इकडे डस्टबिन पण ठेवलेलं आहे मांगल्य वगैरे टाकण्यासाठी. आणि इकडे पण छोटे छोटे फुलझाडं वगैरे लावलेली आहे. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ बोल अंबे माते की जय. तुळजाभवानी मातेचा सुंदरसा फोटो आहे. इथे मस्त गणपती बाप्पा आहे आणि इथे स्वामी समर्थ महाराजांची छोटीशी पालखी आहे. इथं स्वामी समर्थ महाराजांचा फोटो, त्यांच्या चरण पादुका आहे. हे बघा, इथे गणपती बाप्पा, लक्ष्मीनारायण, नवनाथ महाराज आणि श्री स्वामी समर्थ महाराज, स्वामी समर्थ माऊली. छोटासा देवारा आहे. आणि इकडे परत दत्त महाराजांचा फोटो आहे. इकडे अजून काही देवांचे फोटो आहे. खूप छान असं हे मंदिर आहे. आणि इथे एक ताईने स्वामी चरित्राची पोथी वाचताय. इकडे छोट्या कुकरमध्ये ना मदर चॉईस तांदळाचा भात शिजत टाकलाय. स्वयंपाकाला सुरुवात केली मी दिवाबत्ती करून आणि दाखवते तुम्हाला मी काय भाजी करते. आणि आता इथे मस्तपैकी मी तांदळाच्या भाकरी करते. भात झालाय आणि गरमागरम पिठलं केलंय. तर भारी लागतं खायला खूप तांदळाच्या भाकरीसोबत पिठलं. तुम्ही पण एकदा ट्राय करून बघा. मी पिठल्याची पूर्ण रेसिपी तुम्हाला दाखवली नाही. माझं पिठलं पण भारी असतं एकदम. नेक्स्ट टाईम मी पिठलं करेल त्यावेळेस तुम्हाला पूर्ण रेसिपी दाखवेल. तर इथं मग गरम गरम पिठलं, तांदळाची भाकरी, लोणचं आणि भात जेवायला वाढलं आहे. लोणचं हे विकतलीच आहे आमचं, अजून घरचं लोणचं केलं नाही मी. तर छान झालं आहे स्वयंपाक. तर मी आली इथे लहान गेवणीच्या वाढदिवसाला. सगळे गल्लीतले आमचे महिला मंडळ बालगोपाल बसले. मला जरा उशीर झाला यायला. आणि बघा ही त्यांची कन्या डॉक्टर वैष्णवी लहामगे, ही खास मम्मीच्या वाढदिवसासाठी आलेली. वैष्णवी, कसं वाटतं मम्मीचा वाढदिवस आहे?
छान वाटते.
हो ना. ते बघा मस्तपैकी केक वगैरे आणला आहे आणि छान डेकोरेशन केलं आहे. आता वाढदिवसाला सुरुवात होईल. वैष्णवी घे ओळख.
सानू इकडे. सानू, हॅपी बर्थडे. इथं
संजू भाऊ.
साडी छान. गेली बाहेर.
तर ही लहान वहिनींची मुलगी आहे वैष्णवी. सोन्याचं आहे का काही त्याच्यामध्ये वैष्णवी?
आता तिला बोर
BMS करते लोणी इथे. नाही सॉरी, BMS झालं तिचं, MD करते आता ती लोणी येथे. आणि खास मम्मीचा वाढदिवस होता त्याच्यामुळं ती आलेली आहे आता. तर ह्या लहानगे वहिनींच्या मिस्टरांचं छोटंसं धान्याचं दुकान आहे सिन्नरमध्येच. आणि सकाळी सकाळी त्यांचे मिस्टर जातात दुकानवर. मग लहानगे वहिनी पण घरातली कामं वगैरे आटोपली की दुकानात जाता आणि दिवसभर त्या दुकानात थांबता. आणि मग त्यांचे मिस्टर बाहेरचे म्हणजे माल घेण्याचे वगैरे काम, खेडोपाडी जाऊन माल बघणं, हे त्यांचं जे रुटीन असतं ते चालू असतं. तसंच त्यांना एक मुलगा आहे, तो मुंबई इथे इंजिनिअरिंग करतो आहे आणि आता जॉबला पण लागला आहे तो इंजिनिअरिंग कंप्लीट झाल्यानंतर. तर आमच्या शेजारीच त्यांचा बंगला आहे मधुपर्ण नावाचा. तुम्हाला मागे मी त्यांच्या इथं सुहासिनीचा कार्यक्रम झाला तेव्हा ते शूट दाखवलं. तर आज त्यांचा वाढदिवस आहे. छान स्वभाव आहे त्यांचा. तर अशा या लहानगे वहिनी त्यांच्या मिस्टरांना भरपूर साथ देता. म्हणजेच ते दुकानात जातात तर त्या पण जाता. दिवसभर दोघं नवरा बायको मिळून काबाड कष्ट करता आणि म्हणूनच त्यांचा सुखाचा संसार सुरू आहे. दोन्ही मुलं व्यवस्थित चांगल्या प्रोफेशनला आहे. असं जर दोघांनी कष्ट करून संसार केला तर तो खरोखर सुखाचा होतो आणि गोड होतो. धावपळ असते त्यांची भरपूर, पण आमचं एकत्रित भरपूर उठणं बसणं वगैरे होतं. वटपौर्णिमेला पण आम्ही बरोबरच पूजा केली आणि प्रत्येक ठिकाणी आम्ही बरोबरच असतो. तर अशा आमच्या लहानगे वहिनी मस्त एक विचाराने जर राहिलं. Happy birthday dear Swati वहिनी.
आम्ही वहिनी म्हणू का? अगं दीदी, तुझा मोबाईल दिला असता आम्ही फोटो फोटो.
चाल
हो.
रोहिणी उठा.
उठ ग रोहिणी, उठ ना.
मी पुढं
घे घे, उठ. हॅलो.
छान आहे बरं.
ही नंदेची माझ्या.
आहे ना,
तो अर्पित येऊन.
वाढदिवसानिमित्त छान पर्स आणली. वहिनी, आवडली तुम्हाला?
खूप सुंदर, छान.
आणि बड्डे झाल्यावर इथं मस्तपैकी वडापावचा नाश्ता ते नियोजन केलेलं आहे आणि वडापाव वाटते आपली काव्या. हे बघ, सगळ्यांना वडापाव दिलाय.
अगं तिकडं माझं पोरगं आहे, तिकडं पोराला दे माझ्या.
तर प्राथमिक आरोग्य केंद्रातून आली मी. त्यानंतर स्वामींचं पण दर्शन घेतलं. नंतर संध्याकाळी पिठलं, तांदळाची भाकरी, भात, स्वयंपाक केला आणि बड्डेला पण जाऊन आली लहानगे वहिनींच्या. आणि खरं तुम्हाला सांगू का, हे सगळं शूट करून आहे ना 5-6 दिवस झाले आणि हे आत्ता जे बोलते ना ते शूट मी आत्ता करते. याचं कारण काय माहिती का, मी प्राथमिक आरोग्य केंद्रात जे दिलं ना, माझं ब्लड दिलं ना, तुम्हाला दाखवलं ना मी शूट, तर त्याचे रिपोर्ट मला आज भेटले आणि नंतर मग मी व्हिडिओ टाकला. कारण म्हटलं रिपोर्टमध्ये काय येतं काय नाही आपण तर हो, तर सगळे माझे रिपोर्ट नॉर्मल.
रिपोर्ट नॉर्मल आला का?
मम्मी माझी पूर्ण नॉर्मल आहे, समजलं ना? किती वय आता, किती मोठी ती.
डायबिटीज वगैरे, ब्लड चेक वगैरे केले, ओके ना सगळं?
नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच.
प्लेटलेट्स ओके ना? HB okay ना?
HB विचार मॅडमचा.
HB किती आहे?
12.50.
तुझं तर आहे का एवढं?
HBचा लॉंग फॉर्म काय आहे?
हिमोग्लोबिन.
कशी वेळात काढताय मला पाहिलं का? तर पोरं मोठं झाले का असेच करतात, जाऊ द्या मरू द्या. त्यांच्याशी तुम्हाला सांगते मी. तर
ऐका ना, मला बॅलन्स चेक करायचा बँकेचा, होईल का तिकडे चेक करून?
गप्पस. तर मग आहे ना मी तुम्हाला सांगते, तर ह्या टेस्ट आहे ना प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये फ्रीमध्ये होतात आणि माझा रिपोर्ट आला, माझं सगळं फ्रीमध्ये चेकअप झालं, तर मला आनंद झाला. तर म्हणून मला तुमच्यासोबत सगळं शेअर करावं असं वाटलं.
मम्मी ते फक्त लेडीज.
सरकार आपल्याला एवढं फॅसिलिटी देतं तर आपण त्याचा उपयोग केला पाहिजे.
लेडीज, हां हां.
आपण बाहेर गेलो तर तेच रिपोर्ट काढायचे आपल्याकडून 3000 किंवा 4000 किंवा 1000 रुपये घेतात.
मोठ्या सिटीमध्ये तर खूप जास्त पैसे घेतात, पुणे मुंबई सारख्या, मला माहिती आहे, माझे रूममेट्स करतात.
अहो 500 रुपये जरी म्हटलं, काही कुणी आपल्याला 500 रुपये देणार आहे का? मी सांगितलं माझा लई मोठा बंगला, लई मोठी गाडी, मला कोणी 500 रुपये देणार नाही, देणार मी.
आणि ऐक ना, म्हणजे हे फक्त लेडीजच आहे का जेंट्स पण करू शकता?
तुम्ही मला चिंगू म्हणा, काटकसरी म्हणा, पण जशी आहे तशी आहे.
हे फक्त लेडीजसाठी का जेंट्ससाठी पण आहे?
नाही, सगळ्यांसाठी ही टेस्ट मोफत असते. तेव्हा तुम्ही पण सिन्नरमध्ये राहत असेल तर सिन्नरच्या सिव्हिल हॉस्पिटलला जा. आता मी शिवाजीनगरला राहायला, तर शिवाजीनगरला आहे ना पाण्याच्या टाकीजवळ, म्हणजे आमच्या घरापासून 1 किलोमीटर अंतरावर हे प्राथमिक आरोग्य केंद्र आहे. मी तिथे गेले, तिथे माझी टेस्ट केली, सगळ्या रिपोर्ट माझ्या नॉर्मल आला आहे, मला 1 रुपयाही खर्च आला नाही, सगळ्या माझ्या फ्रीमध्ये टेस्ट होऊन गेल्या. परत आपल्याला समजा त्यांनी विचारलं तुम्हाला काही आहे का, म्हणजे काही आजार आहे का, काही गोळ्या वगैरे, तर म्हटलं मला कुठलीही गोळी नाही, गाळी नाही, काहीच नाही, मी एकदम ओके आहे, फिट आहे.
आजार, गोळ्या वगैरे चालू आहे का, काही गोळ्या चालू आहे का? मम्मी गोळी ठीक आहे, गाडी काय?
<laughs> तर कुठलेच काहीच प्रॉब्लेम नाही म्हटलं. तर मी वरती आले ते आरुषा मम्मीनी मला रिपोर्ट टाकले, तर मी बघितलं, मग मोबाईलवर बघितलं आणि मी लगेच व्हिडिओ शूट केला आणि मी लगेच पूर्ण व्हिडिओ बनवला. तर म्हटलं चला सगळ्या माझ्या यूट्यूब फॅमिलीला समजलं पाहिजे की सरकारने आपल्यासाठी काय काय सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहे, त्याचा आपण फायदा नक्की घेतला पाहिजे. तर तुम्ही पण जर तुम्हाला गरज वाटत असेल, नसली गरज तरी आपली बॉडी चेकअप तर आपण केलंच पाहिजे, आपल्या शरीराबाबत पण कॉन्शियस राहिलंच पाहिजे. तर तुम्ही पण ह्या टेस्ट करून घ्या नक्की.
कसं सलामत पगडी 50.
तरी बघा.
आणि आरोग्य ही धनसंपत्ती आहे, कारण आपल्याकडे खूप पैसा असून उपयोग नाही जर आपलं आरोग्य चांगलं नसेल तर आपण त्या संपत्तीचा उपभोग कसा घेणार, राईट? त्याच्यामुळे पहिले तुम्ही आरोग्य चेक करून घ्या, अकॉर्डिंग टू that काळजी घ्या.
तर
That's it.
आपली सगळ्यात मोठी प्रॉपर्टी म्हणजे आपला हा देह आहे. जर आपल्याकडे काही नसू द्या, आपलं एक आपल्याला म्हणजे दोन वेळेचं खायची मुश्किल असू द्या आणि आपल्याला कोणी म्हटलं तुझं एवढं बोट कापून दे, मी तुला 10 कोटी रुपये देते, तर आपण देऊ का? नाही देणार.
हो, मी देईल ना.
<laughs> नाही देणार आपण कोणी.
पण त्यांना ना पहिले 10 कोटी द्या, नंतर बोट देतो.
नाही देणार आपल्याला कोणी.
नाही, पहिले 10 कोटी द्या.
ए गप रे, नको बोर करू, व्हिडिओ चालू आहे माझा. तर मग आपले शरीर हे आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. तेव्हा तुमच्या पण गावात जर अशी कुठे म्हणजे प्राथमिक आरोग्य केंद्र असेल, म्हणजे असतंच प्रत्येक गावामध्ये, ग्रामपंचायतसुद्धा असतं, तिथे पण जर तुम्ही हे केलं तर तुम्हाला तुमच्या शरीराची काय म्हणजे तुमचं शरीर कसं आहे हा सगळा रिपोर्ट तुम्हाला येईल. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा.
ऐका ना, ते टेस्ट रोज चालू असता की काय ते तारीख राहते ते पण सांगा ना.
फक्त फक्त संडेला सुट्टी असते. सकाळी 10 वाजता ते प्राथमिक आरोग्य केंद्र उघडतं. आता प्रत्येक गावातली पद्धत वेगळी असते. तर आमच्या इथं सकाळीच 10 वाजता उघडतं, 3 वाजेपर्यंत चालू असतं. तर तुमच्या इथं चौकशी करून तुम्ही पण या टेस्ट नक्की करून घ्या. तर इथेच व्हिडिओ संपवते मी. Bye bye.
Bye bye.
तर माझ्यासोबत पिल्लू ये आणि तेज.
मोठं पिल्ले.
छोटं पिल्लू, मोठं पिल्लू.
छोटं पिल्लू आलं, मोठं पिल्लू आहे.
तुझं पिल्लू, मम्मीचं पिल्लू.
गप. <laughs> तर चला, त्यांच्याकडनं पण तुम्हाला बाय बाय.
Bye bye.